आपण पाहत आहात Karad Today news.
महामार्गावर कोल्हापूर नाक्यावर सहापदरी उड्डाणपुलाचे सेगमेंट बसवण्याचे काम गेली सव्वा महिन्यापासून रखडले आहे. मात्र या पुलाच्या भरावाचे काम सध्या गतीने सुरू आहे. जाधव आर्केडसमोर पुलाच्या भरावासाठी संरक्षक भिंत उभारणी सुरू आहे. या भिंतीसमोर 450 मीटर पुढे कोयना पुलापर्यंत भराव केला जाणार आहे. सध्या हे काम गतीने सुरू असले तरी कोल्हापूर नाक्यावर गेल्या महिन्यात 15 मार्च रोजी सेगमेंट बसवण्याच्या कामाप्रसंगी तांत्रिक चुकीमुळे लोडेड सेगमेंट कलंडला होता. त्यानंतर सेगमेंट लॉन्चरमध्येही बिघाड झाला होता. तेव्हापासून आजपर्यंत या ठिकाणचे सेगमेंट बसवण्याचे काम ठप्प आहे. मात्र या ठिकाणी येत्या 4 दिवसात पुन्हा सेगमेंट बसवण्याचे काम सुरू करण्यात येईल, अशी माहिती DP Jain कंपनीचे या उड्डाणपुलाचे इन्चार्ज सौरभ घोष यांनी दिली. सध्या ढेबेवाडी फाटा येथे केवळ 2 गाळ्यांचे तर कोल्हापूर नाका येथे 6 गाळ्यांचे काम अद्याप बाकी आहे.